राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
या ठिकाणी या जन्माष्टमीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपलंही या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष यातर्फे हार्दिक आणि सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी बाळगोपाळ गोविंद पथक गोवंडी, आमचे बंधू पंचशील शिंदे, प्रज्ञाशील शिंदे हे आपले पथक घेऊन या ठिकाणी हजर, आपलंही या ठिकाणी सहर्ष असं हार्दिक स्वागत.
आमचे आधारस्तंभ शंकरशेठ म्हात्रे, पंडित शेठ गोवारी, गौरवभाई पोरवाल, ज्ञानेश्वर म्हात्रे. खूप छान.
कामोठेमध्ये शेकापकडून भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी दहीहंडीचे आयोजन. कामोठेमध्ये विविध गोविंदा पथकांनी सलामी देत भर पावसातही चौकामध्ये जनतेच्या प्रचंड प्रतिसादात दहीहंडी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आयोजनात उत्सव संपन्न झाला. शेतकरी कामगार पक्ष हा स्वातंत्र्यपूर्वीचा पक्ष असून सर्वसामान्य जनतेशी जोडलेला गेलेला असून जनतेच्या प्रश्नांची जाण शेतकरी कामगार पक्षाला आहे, असे बांधकाम व्यवसायी म्हात्रे यांनी सांगत महापालिकेने लादलेल्या मालमत्ता कराबाबत नुकताच महाविकास आघाडीने मोर्चा काढला होता. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी शेकाप सदैव कार्यरत असेल. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केला जात असतो व भविष्यातही समस्या सोडवण्यासाठी शेकाप पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्नशील असतील, असे मत बांधकाम व्यवसाय शंकरशेठ म्हात्रे यांनी व्यक्त केले. माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वात जनतेचे प्रश्न सोडवणार असल्याचे गौरव पोरवाल यांनी सांगत आम्ही जनतेसाठी सदैव कार्यरत राहू असे आश्वासित केले. शेतकरी कामगार पक्षाचे
कार्यक्रमासाठी या ठिकाणी
कार्यकर्ते व प्रमोद भगत यांची दहीहंडी उत्सव आयोजनात सहभाग लाभला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe, Panvel.
नमस्कार. आज शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीतर्फे जो दहीहंडीचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि सन्माननीय आमचे नेते बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सतत कार्यक्रम राबवित असतो. आणि आज कामोठे शहरामध्ये जो आम्ही सर्वांनी शेतकरी कामगार पक्षाने जो कार्यक्रम जो दहीहंडीचा आयोजित केला, दरवर्षी करतो, पण आज या ठिकाणी कामोठे शहरामध्ये शेतकरी कामगार पक्षाने जो दहीहंडीचा कार्यक्रम केला आहे, हा कार्यक्रम खूप वेगळा आहे. कारण काही तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला काही गडबड गोंधळ काही बघायला मिळणार नाही. कार्यकर्ते आमचे खूप नीटनेटक्यांनी काम करत आहेत आणि शेतकरी कामगार पक्ष हा चळवळीचा पक्ष आहे आणि सतत जनहिताचा कार्य करत असतात. जे आज परत जर तुम्ही इतिहास जर बघितला शेतकरी कामगार पक्षाचा, तर आता आम्हाला जवळजवळ मला वाटतं काहीतरी शेतकरी कामगार पक्ष 79 वर्षे आम्हाला म्हणजे स्वतंत्र देश व्हायच्या अगोदर आमचा पक्ष स्थापित आहे. मग चढ उतारा आली, समजा लोक गेले, पण आम्ही सगळं निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. मी स्वतः गेली 40 वर्षे शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करीत आहात. आमचे प्रमोद भगत सुद्धा हे चांगले नेते, गौरव पोरवाले हे सुद्धा चांगले आमचे कार्यकर्ते आहेत. आमचे नगरसेवक विष्णू जोशी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आले. आम्ही जे का अगदी तळागाळातील जे लोक असतील त्यांच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम करतो. आमचा कार्यकर्ता तुम्हाला कुठेही कुठल्या टपरीवाल्याकडे किंवा कुठल्या दुकानदाराकडे पावती पाडण्यासाठी जात नाही. आम्ही आमचा कार्यक्रम करतो, आम्ही आमच्या खिशातून पैसे लावून आम्ही कार्यक्रम करतो.
दही हंडी का आयोजन शेतकरी कामगार पक्ष के आमदार बालाराम पाटिल साहब का पूरा नियोजन है. हम लोग कार्यकर्ता होकर उनका इस जो नियोजन है उसको पूरी तरीके से, पूरी भावनाओं से हम लोग मना रहे हैं. आप देखते हो कि महाराष्ट्र में ही केवल दही हंडी का त्यौहार मनाया जाता है और ये त्यौहार से लोगों को ये सीख मिलती है कि यहाँ पे आदमी एक के ऊपर एक खड़ा होके उसको बड़ा करता है और उसके बाद हांडी फोड़ता है. तो यही अपने आप में एक ऐसा त्यौहार है जिसमें लोग प्रेरणा खींच के लोगों को आगे बढ़ाने की कोशिश करते हैं. हर कोई से मैं यही बोलना चाहूंगा कि हम एक दूसरे की अगर मदद करेंगे तो हम लोग बहुत आगे जाएंगे. और जिस तरीके का आपने बोला टैक्स नहीं, यहाँ पे जो भी बुराई है उन सब की हानि हम लोग फोड़ने की दम रखते हैं. महाविकास आघाड़ी की तरफ से हम लोगों ने जो अभी मोर्चा किया था उसमें भी हमारा यही सभी लोगों को कहना था कि अगर हम लोग एकजुट हो गए तो हम किसी भी परेशानी का हल निकाल सकते हैं. इसमें टोटल जो अभी तक 7 थर का है, जिसमें हम लोगों ने 1,500 5 थर के लिए, 2,500 6 थर के लिए और 3,500 पे 7 थर के लिए किए. और हांडी के लिए भी हम लोगों ने, अगर लोग, मैं किसी को इंसिस्ट नहीं करूंगा क्योंकि अगर उन्होंने अपने आराम से नहीं लगाया और गलती से उनके पैर किसी को भी चोट लग गई तो हमको दुख होगा. तो ये कोई जबरदस्ती नहीं, जैसा जो करेगा उसके अकॉर्डिंग हमने प्राइस रखे हैं.
काय सांगाल, शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार भव्य दहीहंडीचे आयोजन झाले, काय सांगाल?
शेतकरी कामगार पक्ष कामोठे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी दहीहंडी उत्सव अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज आम्हाला गोविंद पथकाने अतिशय मोठा इथं थर लावून सलामी देत आहेत. आमचे नेते बाळाराम पाटील साहेब, तसेच विवेकानंद पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब, नारायण शेठ घरत, प्रकाशजी म्हात्रे आणि माझे संपूर्ण कामोठ्याची टीम, शंकरशेठ म्हात्रे असतील, गौरव पोरवाल असेल, पंडित गोवारे असेल, सखाराम पाटील असतील आणि माझे सर्वच सहकारी असतील, दरवर्षीप्रमाणे अतिशय मेहनतीने इथं काम करत असतात. मी शेतकरी कामगार पक्षाची जो इथे दहीहंडी उत्सव चालू आहे, मी मनापासून सर्व दहीहंडी पथकाला शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेल का ही दहीहंडीचे जो दहीहंडी फोडेल त्या पथकाला आम्ही 2,25,555 रुपये बक्षीस ठेवलेले आहे. तसेच 7 थरासाठी 3,500 रुपये आहे, 6 थरांसाठी 2,500 रुपये आणि 5 थरांसाठी 1,500 रुपये आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व कामोठ्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व गोविंद पथकांचे मनापासून कौतुक करतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.